हॅलो गाईज, मी शिवम कादरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर माझ्याच घरातून स्वागत करतो. तर मित्रांनो, गणपती बाप्पा बसले आपल्या माहिती आहे. आज गौरीपूजन झालं आणि आज ओवसे वगैरे कोकणात असतात आणि झालेत. आणि मित्रांनो, आता गणपती बाप्पांचं उद्या विसर्जन आहे आणि आज शेवटचा दिवस. त्या दिवशी संपूर्ण जे आपले वाडीतले घर आहे तिथे नाचलं जातं आणि आरती वगैरे घेतली जाते. रात्रीची वाडीच्या मंडळींसोबतची ही शेवटची आरती असते बाप्पाची. तर आता आपण चाललो आहे आपल्या वाडीची तिकडे गवर आहे वरती पवारांच्या इथे, तिथे आपण चाललो आहे. तिथे आपले संपूर्ण वाडीतले सर्व ग्रामस्थ वगैरे सर्व तिथे येऊन बसतात आणि तिथलं आपलं पुढचं नियोजन ठरतं, कसं पद्धतीने घरं घ्यायची ते आपलं तिथे बसून ठरतं. त्यामुळे आता मी चाललो आहे वरती. तर आता इकडे जातो आता वरती, सर्व गेलेत वरती. चला तुम्हाला दाखवतो कसं काय असतं ते सर्व. मित्रांनो, या ठिकाणी आपण जमलो होतो सर्व वाडीतली मंडळी आणि ग्रामस्थ मंडळी सर्व. तर आता आपण खाली जायचं आहे. अनिल कादरे तिकडून चालू करायचं, सुरुवात करायचं आहे. सर्व ढोलके वगैरे घेऊन जातात सर्व ग्रामस्थ. आपलं नियोजन तिथे वरती झालं. तर आता आपण आपल्या काकांच्या घरी आलो, कादऱ्यांच्या घरी, म्हणजे कादारी काका. आपण चप्पल बघा किती आहेत, भरपूर अशी चप्पलचीच आपण बघून आपण अनुभवू शकता किती गर्दी असेल. खूप सारी गर्दी आहेत. वाडीतील मंडळी इकडे बसले आपण पाहू शकता. या ठिकाणी आपल्या वाडीतील ग्रामस्थ हे मुंबईकर मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत आणि आतमध्ये सर्व मंडळी तिकडे आता नाच होणार आहे आणि लवकर आरती होणार आहेत. आपण गणपती बाप्पा बघून घेऊया.
हा, तेच तर आहे ना.
हा, इकडे गणपती बाप्पा आहेत.
आणि कोण तू न दिसल्यातल्या माणसात जातोय, ती रेषेखाली जातोय.
तिकडे त्या रूममध्ये नाच घ्यायचा आहे. तिकडे काहीतरी पूर्वतयारी आतमध्ये चालले, तेही त्या आपण पाहणार आहोत. मुंबईतून ग्रामस्थ आलेत आपल्या सणासाठी, गणपती सणासाठी. कसं वाटतंय?
चाकरमानी आले.
साखर छान. खूप छान आहे, खूप छान आहे.
कसं वाटतंय गणपतीला येऊन गावाला? कसं एन्जॉय करताय गणपती?
खूप मजेत, आनंदाने.
अरे मुंबईत गावाला, मुंबईत जावं असं वाटत नाही. असं वाटतं गणपती कायम असावे असं वाटतंय मला.
तर मित्रांनो, ग्रामस्थांना काहीतरी आपल्याकडे खायला प्रसाद वगैरे असं दिलं जातं. तिकडे चहा बनवते ते बघा, नाश्ता वगैरे सर्व काय असतं इकडे. सर्व आपल्या मम्मी वगैरे सर्व आपल्या ग्रामस्थांसाठी नाश्ता बनवत आहेत. पाहू शकता इकडे चहा वगैरे. आणि इकडे नाच चालू झाला आहे.
आज अर्पितो मी देवा चरणी तुझ्या वंदना, गजानना धावत ये रंगना, गजानना धावत ये रंगना, गजानना धावत ये रंगना.
इकडे बघा, आपले ग्रामस्थांचा नाच आहे. जाखडी नाच फेमस असतो कोकणातील.
गणपती बाप्पाला फलप्रसादीसाठी आणतो आणि फल ते मोदक आणतो, त्याची पण आपल्याकडे प्रसाद केले जाते आणि ते ग्रामस्थांना वाटले जाते. इकडे आपण प्रसाद केलेले आहे, आपण पाहू शकता. इकडे मोदक वगैरे बारीक केले ते बघा. ते आता आपल्या ग्रामस्थांना वाटायचं, परत नाश्ता वगैरे सर्व होतंय, तेही आपण ग्रामस्थांना देतो. इथं आपण ग्रामस्थांच्या आपण आपल्याकडे असतं बघा, इकडे चहा वाटतोय,
अरे तू व्हिडिओ काढतोय यार, सांगत पण नाही.
चहा वगैरे सर्व आहे. इकडे नाश्ता वगैरे आहे, नाश्ता चालू होतोय अजून. हे फळं आहेत आपली कापलेली, प्रसाद बाप्पाला आलेली. तर मित्रांनो इकडे नाचच इथे नाच झाला आहे आणि तिकडे आपल्या आरती होती. आता सर्व वाडीतील मंडळींच्या उपस्थितीत बाप्पांची महाआरती या ठिकाणी इथे पार पडते. शेवटची बाप्पांची महाआरती. मूर्ती मोरया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमरा, चंदनाची होती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा. तर मित्रांनो आपलं आता हे घर घेऊन आलं, आता आपल्याला जायचं आहे बेंद्र्यांच्या घरी, जायचं बारकू बेंद्र्यांच्या घरी. तिकडे देखील आपण आता बघूया कसं आहे डेकोरेशन वगैरे, आपण पाहणार तिकडे जाऊन. तर सर्व चाललेत आता तिकडे जायला निघालेत. रात्रीची वेळ आहे बघा, काळोख पडलं आहे, तर जायचं तर निघायचं तिकडे. तर मित्रांनो आता आपण बारकू बाबांच्या घरी आलो आहे, बारकू बाबा बेंद्रे. आता इकडे आपण पाहू शकता भारतातील फेमस असं मंदिर म्हणजे केदारनाथ मंदिर, शिवमंदिर. तर शिवमंदिर केदारनाथ मंदिराचा इथे आपल्याला देखावा साकारण्यात आलेला आहे, आपण पाहू शकता. खूप सुंदररित्याने इथे हे केदारनाथ मंदिर साकारलं आहे, तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो बघू शकता इकडे केदारनाथ मंदिर दाखवलं आहे. हिमालय प्रदेश पर्वतरांगा, बर्फ पडला आहे मागे. खूप छान असं हे इथे केदारनाथ मंदिर साकारलेलं आहे. खूप आपल्याला भारी वाटलं या ठिकाणी येऊन. आता आपला इथे नेहमीप्रमाणे जो नाच असतो तो होणार आणि आरती होणार आहे बाप्पांची या ठिकाणी.
प्रेमाची ही कहाणी मुरलीचा आवाज ऐकून अंतस डोळ्यात पाणी, या कानासाठी राधा दिवाणी, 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 या कानासाठी राधा
काल तुटलेला वाचलाय.
तर मित्रांनो त्या बेंद्रांचं घर आपण घेऊन झालं. आता आपण जातो बाबू बेंद्रांच्या घरी जातोय. तिकडेही 5 दिवसाचा बाप्पा असतो. तिकडेही खूप सुंदर असं डेकोरेशन आपल्याला पाहायला भेटणार आहे. बघूया काय केलंय. तर इकडे आपण आलोय आणि आपण पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो सर्व महाराष्ट्रातील गरीब भक्तांचा, लहान थोर भक्तांचा देव म्हणजे पांडुरंग. या ठिकाणी पंढरी साकारलेले आपण पाहू शकता. विठुराया, सर्व आपले वारकरी वगैरे देव वगैरे आपण या ठिकाणी पाहतोय. खूप छान पद्धतीने इथे हा डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान साक्षात आपल्याला पंढरीचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे.
ये रे रणा नाचत ये छनछना गणराया, नाचत ये छनछना गणराया, नाचत ये छनछना गणराया, नाचत ये छनछना.
आपलं घराला लाईट गेले, बघूया लाईट येते काय. इकडे बाप्पा आहेत, तयारी चालू झाली.
तू भगवान हो, गाऊया गणाचे गुणगान, गणराया रे वाली गरिबांचा तू भगवान हो, गाऊया गणाचे गुणगान.
तर मित्रांनो, आपल्या इथे आपल्या बाप्पाजवळ देखील नाचली वाडीतील मंडळी, आरती बिरती झाली, महाआरती बाप्पाची शेवटची उद्या विसर्जन बाप्पाचं. तर आता वरती गौरीजवळ लोकं गेलेत, आता मी पण तिकडे चाललो आहे, तिकडे पण नाच चालू आहे. नंतर महाआरतीवर आणि सर्व लोकं घरी जातील झोपायला. आता वाजलेत घड्याळात 2:30 वाजलेत, साधारण 3:30 होतील झोपायला. तर आता ते जाऊन पाहूया तिकडे काय चाललंय ते.
माझ्या पिताची कावड खांद्याला, कावड खांद्याला. माझ्या पिताची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
तर मित्रांनो, खूप सुंदर रीतीने आज शेवटच्या दिवसाची महाआरती आणि नाच वगैरे झाले, खूप छान पद्धतीने झालं. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशा ठिकाणी कोकणातील छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.